नमस्कार. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा मी कॅमेऱ्यासमोर आलोय आणि काय सांगावं, आता सुद्धा वेळ आहे रात्रीचे, रात्रीचे म्हणण्यापेक्षा मी आता पहाटेचेच म्हणतोय, साधारण तीन वाजलेत. आज तारीख आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. एक विषय मी तुम्हाला आज वेगळा आणतोय तुमच्यासमोर. हा आपल्या सिंधुदुर्गवासियांना हा काही विषय नवीन नाहीये, पण माझ्यासाठी जरा आज वेगळी घटना घडली. मी आज हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयामध्ये, आता ते मेडिकलकॉलेज झाले. तर तिथली एक घटना सांगतो. I P D मध्ये नोंदवलेले केस पेपर आहे, सॉरी, जिल्हा रुग्णालयाच्या ओ पी डी विभागात एकावन्न आठशे चार नंबरने तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एक रुग्ण दाखल झाला. अपघात होता, तो पडलेला होता आणि इंजुरी झालेली म्हणून दाखल झाला. I P D अकरा पाचशे अकरा या नंबरने त्यांची संध्याकाळी चार वाजून वीस मिनिटांनी एंट्री झाली. कुठे? तर तिथे उपचारासाठी. तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस संध्याकाळी चार वाजून वीस मिनिटांनी त्या रुग्णाला दाखल केलं जातं आणि चोवीस तारीखला त्याला सांगितलं जातं की सगळ्या टेस्ट केल्या जातात, काही ठिकाणी इंजुरीज होतात, दोन हाताला फ्रॅक्चर इथे दाखवलं जातं, तिथे रिपोर्टमध्ये एक्सरेत वगैरे सगळं काढलं जातं व्यवस्थित. पण तिथे एक टेक्निकल समस्या येते की डॉक्टरांना सांगावं लागतं, जे हाडाचे तज्ज्ञ असतात त्यांना त्या डॉक्टरांना सांगावं लागतं, चिठी लिहून द्यावी लागते पिवळ्या कलरची. मी आज ती जाऊन बघून आलो की इथे ह्या पेशंटचं ट्रीटमेंट होणार नाही, तुम्ही ह्या पेशंटला गो गोवा बांबोळी इथे न्या किंवा कोल्हापूरमध्ये न्या.
प्रश्न असा आहे की तिथे मी साधारण एक अर्धा तास सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. त्यासंबंधी जे डॉक्टर आहेत, डॉक्टरांचे डॉक्टर, हेड डॉक्टर, अशी ती एक लाईन असते, ते सगळ्यांना मी कॉल केला. तेव्हा समजलं की आता तेवढं हे जिल्हा रुग्णालय म्हणजे जे आहे ते आता मेडिकलकॉलेज झाल्यामुळे डीनच्या ताब्यात आहे. आता एवढ्या रात्री जास्त सगळ्यांना फोन लावत बसण्यापेक्षा म्हटलं उद्या माहिती घेऊया. पण मला रात्रभर झोप लागेना. म्हटलं आता उद्या कधी येतोय तोपर्यंत आता हा व्हिडिओ बनवूया आणि सजग नागरिकांपर्यंत पोहोचवूया की आपण ह्या गोष्टीसाठी प्रश्न विचारला पाहिजे. तर प्रश्न असा आहे माझा, तुम्हाला योग्य वाटेल की तिथे काय आहे की डॉक्टर नाही असा विषय नाहीये, ते डॉक्टर आहे, म्हणजे हाडाचे सर्जरी करणारे डॉक्टर आहे, पण त्याच्यासाठी लागणारी जी मशीन आहे ती बंद अवस्थेत आहे. केव्हापासून बंद अवस्थेत आहे मला माहित नाही, पण माझ्या मते हल्लीच आहे. पण बऱ्याच पेशंटांना सरळ लिहून दिलं जातं की बांबोळीला जा, इकडे जा, सहजासहजी लिहून दिलं जातं. बांबोळी म्हणा किंवा कोल्हापूर म्हणा, अंतर कमी आहे का हो? आणि जो इथला सिंधुदुर्गातला जो नागरिक आहे, त्यांचे नातेवाईक, त्यांना तिथे त्याच्यावर सोबत जाऊन थांबावं लागणार. विचार जर केला आपण त्या कुटुंबाच्या जागी राहून, ज्याचं हाताच्या ह्याच्यावर जे पोट आहे, जी फॅमिली आहे, त्यांना त्या पेशंट सोबत राहणं शक्य आहे का? मी हल्ली असं ठरवलंय की कोणताही काय विषय आला तर आपण आधी दुर्लक्ष करायचं. मध्यंतरीच जो एक सिरियल जी चालू आहे माझी प्रश्न विचारण्याची, ती अजून चालूच आहे. काय होतं हे सगळं करत असताना मानसिक त्रास होतो. वाटतं नाही लक्षात देऊया नको, बस झालं, शांत बसूया आपण. पण नाही जमत, मन अशांत होतं, नाही शांत राहत, सहन होत नाही. आता सहन होत नाही म्हणून हल्ली फिरायचंही मी बंद केलं. कारण बाहेर फिरलं, नजरेत काय आलं की आपण तोंड उघडणार, आपण लिहिणार, ऍक्टिव्ह होणार आपण. आणि ह्या ऍक्टिव्हमध्ये आपण फायनान्शियल आपला स्वतःचा लॉस करून घेणार, शरीराचा लॉस करून घेणार, मानसिक लॉस करून घेणार. तेव्हा वाटतंय थांबावं. जे आपल्यावर अवलंबून आहेत त्यांना खूप त्रास होतो.
पण जेव्हा अशा ठिकाणी जेव्हा जातो हॉस्पिटलच्या ठिकाणी, तेव्हा एक पेशंट जेव्हा आडवा होतो तेव्हा त्याच्या बाजूला जेव्हा चार जणांना ते काम लागतं तेव्हा वाटतं नाही हा, आपण याच्यावर बोललंच पाहिजे, गप्प राहून चालणार नाही. तर त्याच मुद्द्याकडे मी घेऊन येतो. आज मी त्या पेशंटकडे गेलो आणि त्या पेशंटला सांगितलं, बघितलं आधी मी, पेशंट मनाने खंबीर मला दिसला म्हणून त्याला एकच सांगितलं, असाच खचून जाऊ नकोस, आपण इथूनच ही ट्रीटमेंट करून घेतली पाहिजे. का मशीन बंद आहे बघूया, तू मला सहकार्य देतोस का? गरज पडल्यास ह्याच अवस्थेत तू उपोषणाला ह्या गेटकडे येऊन बसू शकतोस का? तर त्याने सांगितलं हो, माझा तुमच्यावर विश्वास आहे आणि माझा स्वतःचा आत्मविश्वास आहे. हे दोन विश्वास जर एकत्र केले तर नक्कीच ही मशीन चालू करण्यासाठी एक पेशंटला मी घेऊन बसतोय. कारण त्या पेशंटने मला सांगितलेलं आहे की येस, मशीन चालू करण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करताय तर मी माझा जीव धोक्यात घालतो, होऊ देत माझ्या हातांचं काय ते, पण माझे दोन हात इतरांचे फ्रॅक्चर्स रिपेअर करण्यासाठी आणि वेळेत होण्यासाठी जर येतील तर दोन हात मी अमर करायला तयार आहे. खरंच मी मानतो त्याच्या जिद्दीला. आणि असा जिद्दी रुग्ण माझ्यासोबत असल्यामुळे ह्या जिल्हा प्रशासनाला मी सांगतोय की मशीन चालू झालीच पाहिजे आणि त्याच मशीनवर सदरचा जो कोण रुग्ण आहे त्याच्यावर उपचार झालेच पाहिजेत. आणि काही डॉक्टरांनी याच्यातल्या मला थांबायला सांगितलंय, त्यांच्या विनंतीला मान देऊन मी चोवीस तास थांबतोय. त्यांनी सांगितलेलं परवापर्यंत थांबा, नाही माझ्याकडे एवढा वेळ नाहीये, मी फक्त चोवीस तास थांबतोय. हा व्हिडिओ अपलोड झाल्यापासून चोवीस तासात मशीन चालू होऊन त्या रुग्णाचे उपचार त्याच्यावर नाही झाले तर प्रश्नच प्रश्न, प्रश्नच प्रश्न, प्रश्नच प्रश्न. आता मी ठरवलंय, आता आंदोलनं करत बसायची नाहीत, हा पण मी उपोषण करणार. त्या रुग्णाला माझ्या सोबत घेऊन मी उपोषण करणार जिल्हा रुग्णालयाच्या गेटच्या समोर. एस पी ऑफिसमध्ये जाऊन माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना प-, रीतसर पत्र देऊन या उपोषणाची आम्ही सुरुवात करणार. चोवीस तासात आम्हाला कळलं पाहिजे की मशीन का चालू होत नाही आणि होणारच नाही का. ठीक आहे, मग मशीन चालू करण्यासाठी मी माझा प्राण द्यायला तयार आहे, मग बघूया काय ते. कारण हे मला सहन होत नाही. बऱ्याच जणांना सहन होत नाही, पण प्रत्येकाची मजबुरी आहे. माझ्या मजबुरी मी जेव्हा बाजूला ठेवतो तेव्हा माझ्यात मजबूती येते. ह्या व्हिडिओची प्रशासनाने दखल घ्यावी, नाहीतर माझ्या येणाऱ्या प्रश्नपत्रिकांची उत्तरं देत राहावी. जे एक प्रकरण हाताळतोय यापूर्वी जे चालू केलंय त्याचं सुद्धा सव्वीस जानेवारीपर्यंत काही लोकांना जी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा मी जीव धोक्यात घालून काम केलंय, त्याच्यावरही मी प्रश्नांची उत्तरं देणार आहे. पण पहिला हा आरोग्याचा प्रश्न आल्यामुळे मी थोडा हा व्हिडिओ मध्येच येऊन केलाय आणि सर्वेच करायला येतोय. त्या मशनीच्या बाबतीत मी इतक्यात आरोग्य यंत्रणेच्या बाकी कोणत्याही खात्यात किंवा डिव्हिजनला जात नाहीये. फक्त ती मशीन केव्हा बंद पडली, कशामुळे बंद पडली आणि अजूनही का सुरू होत नाही, त्याच्यात दोषी कोण, दोषी कोण हेच मला शोधण्यासाठी मी येतोय. आणि ते दोषी शोधताना आमच्यावर कोणी मग दोष ठेवायचा नाही, प्रशासनाच्या विरोधात हे जातोय, हे करतोय, ते करतोय, नाही. मी जिल्हा रुग्णालयातील जेवढे डॉक्टर्स आहेत, सिस्टर्स आहेत, ब्रदर्स आहेत, या सगळ्यांच्या मानसिक यातना कमी होण्यासाठी हे मी शांततेच्या मार्गाने उपोषण करण्याचं पाऊल मी उचलतोय. आणि ते सुद्धा इतिहासात नोंद होईल असं हे उपोषण असेल, कारण फ्रॅक्चर झालेला रुग्णच माझ्यासोबत असेल. ऐकलं का? फ्रॅक्चर झालेला रुग्णच माझ्यासोबत असेल आणि त्याने सांगितले माझा प्राण गेला तरी चालेल, पण ही मशीन चालू झाली पाहिजे. विचार करा. मी प्रशासनास वेठीस धरण्यासाठी हे करत नाहीये. मी सुद्धा टेक्निशियन आहे. मी त्या टेक्निशियनची पण आता ज्यांनी जे ठेकेदार नेमले त्या मशीन रिपेअरिंगचे, त्या ठेकेदाराशी सुद्धा उद्या मी संपर्क साधणार आहे, बघणार आहे काय नेमका फॉल्ट आहे. मला असं कळलं पार्ट मिळत नाहीये. अरे पार्ट मिळत नाही अशी मग मशीनच जोडू नका ना तुम्ही. खरंच असं आहे का पार्ट मिळत नाही? काय त्याच्यासाठी कोणी पार्टच घेतला नाहीये माणुसकीने? ओ स्वतःची एक साधी बारीक सारीक वस्तू जर बिघडली तर आपण लगेच रिपेअर करून घेतो. मला एकच वाटतं, जे ह्या जिल्हा रुग्णालय चालवतात संबंधित कोण आहेत, काय आहेत, मी उद्या त्या विषयाशी निगडीत काय प्रत्येकाला भेटण्याचा प्रयत्न करेन, संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. पण मी त्यांना एकच सांगतो, तुम्ही स्वतःचं हॉस्पिटल म्हणून जर समजाल तर या मशनी बंदच राहणार नाहीत, एवढंच मला म्हणायचं आहे. कारण स्वतःचं म्हटलं ना तर आपण काहीच बंद ठेवत नाही, सगळं आपण चालू स्थितीत ठेवतोय. ती आत्मीयता ठेवा हो, ठेवा हो, कळकळीने सांगतो, ठेवा. स्वतःचं समजून हॉस्पिटल वागा. कोणतीच वस्तू बंद पडली तर ती जास्त वेळ दीर्घकाळ बंद राहणार नाही. जर तुम्ही म्हटलात हे हॉस्पिटल माझं आहे, हे रुग्ण माझे आहेत आणि इथल्या मशनी माझ्या आहेत, कशाला मशीन बंद पडेल? मशीन बंद पडली तर चार किंवा बारा तासाच्या आतच ती रिपेअर होईल आणि बाहेरचे टेक्निशियन बोलवायचे तर ते चोवीस तास बस झाले, मॅक्झिमम अठ्ठेचाळीस तास, महिन्याने महिने लागतात. मशनी बंद ठेवता धुळकात.